जामखेड तालुक्यामधील रत्नदीप वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची आंदोलनस्थळी जात सोमवारी आमदार रोहित पवार यांनी कैफियत ऐकून घेतली. याप्रसंगी विद्यार्थ्यांना रडू कोसळलं. आंदोलनस्थळी पाच तास बसून त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चाही केली. दरम्यान रत्नदीपबाबत विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार असल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं आहे. रत्नदीप फाउंडेशनच्या अध्यक्षांच्या शैक्षणिक, आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणुकीमुळे त्रस्त विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या सोमवारी सातव्या दिवशी आमदार रोहित पवार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, लोणार विद्यापीठ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्यासमवेत विद्यार्थ्यांनी खुली चर्चा सुमारे साडेचार तास केली. चार मुद्द्यांवर विद्यापीठ प्रतिनिधींनी कुलगुरूंसमवेत होणाऱ्या मीटिंगनंतर निर्णय घेतले जातील असं आश्वासन दिलं, परंतु विद्यार्थ्यांनी निर्णय होईपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय घेतला. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्यावर रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप करत सोमवारी सातव्या दिवशी आंदोलन चालूच ठेवलं. सायंकाळी साडेचारच्या सुमारास आमदार रोहित पवार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे आंदोलनस्थळी आले. याप्रसंगी मुलींनी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी शैक्षणिक, मानसिक व शारीरिक अत्याचार कसे केले याविषयी माहिती सांगताना रडू कोसळले. याप्रसंगी आमदार रोहित पवार यांनी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना आंदोलनामधील पाच सहा मुली अत्याचार कसे केले याविषयी महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव यांना सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे गुन्हे दाखल करावेत, आर्थिक लूट करताना कोरे बॉन्ड घेतले याबाबत सावकारकीचा गुन्हा दाखल करावा अशा सूचनाही दिल्या आहेत. बैठ याप्रसंगी लोणार विद्यापीठ एच एस जोशी विशेष कार्यकारी अधिकारी संलग्नीकरण एच एस जोशी, सहाय्यक कुलसचिव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जयेश कोळी यांनी विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांपैकी परीक्षा फॉर्म भरून घेतले जातील व शैक्षणिक नुकसान होणार नाही याची जबाबदारी घेतली आहे.
ची चर्चा केल्यानंतर, विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर, कॉलेजमध्ये जाऊन तिथं काय आहे आणि काय नाही आहे याचा एक अभ्यास केल्यानंतर असं कुठेतरी एक जाणवतंय की त्यांना ज्या ज्या परवानग्या सगळ्या मिळालेल्या आहेत त्या सर्व परवानग्या ह्या कॅन्सल केल्या जातील. त्यांना ज्या ज्या काही मान्यता मिळालेल्या आहेत त्या सगळ्या कॅन्सल केल्या जातील, कारण त्यांनी सरकारला फसवलंय, त्यांनी प्रशासनाला फसवलंय, विद्यार्थ्यांना फसवलंय, विद्यार्थ्यांच्या पालकांना फसवलंय आणि जामखेडच्या जनतेला फसवलंय. कारण का जामखेडच्या तालुक्याचे नाव या चुकीच्या कॉलेजमुळे तिथं बदनाम होत होतं. त्यामुळे या अनुषंगाने जी जी कारवाई होणार आहे ती कारवाई होईल आणि सगळ्या कॉलेजच्या परवानग्या ह्या रद्द होतील, असं एक परिस्थिती आत्ता तिथं निर्माण झालेली आहे.
आणि काही मुलींचं म्हणणं होतं की गुन्हे दाखल होत नाही.
त्याबाबत आश्वासन.
याबद्दल आम्ही एस पी साहेबांशी बोललो, डी वाय एस पींशी बोललो, ॲडिशनल एस पींशी बोललो, पी आयशी बोललो. तिथं कुठेतरी काही टेक्निकल अडचण येत होती, तर ती आता अडचण सुटलेली आहे. गुन्हेसुद्धा आता त्याच्यामध्ये घेतले गेलेले आहेत आणि त्याच्यावर त्या पद्धतीने कारवाई केली. फॉरेस्टचा सुद्धा एक गुन्हा आहे. हरणं तिथं पाळली होती, जिथं मुलांना आरोग्याबद्दल शिक्षण झालं पाहिजे तिथं हरणं पाच सहा पाळली होती असं कळालंय आणि काही हरणं मारण्यात सुद्धा आलीत, खाण्यात सुद्धा आले आहेत असं आता कुठेतरी लोकांकडून तिथं कळतंय. एक हरण आता ताब्यात घेतलेलं आहे, दुसरी हरणं काही सापडलेली नाहीत. त्या हरणाची जी काही काळजी घ्यायची ते प्रशासकीय अधिकारी करत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजून एक खूप महत्त्वाची मदत आम्हाला या सामाजिक कार्यकर्ता विद्यार्थ्यांना झाली, ती म्हणजे मीडियाची, पत्रकारांची. पत्रकारांनी सुद्धा या बाबतीत चांगलं लक्ष आता दिलेलं आहे आणि या सगळ्या मुलामुलींचे प्रश्न हे मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते योग्य पद्धतीने नेत आहेत. आणि या सगळ्या लोकांच्या वतीने आपले सुद्धा मी मनापासून आभारी आहे.
एक एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस प्रशासन यांना मंजुऱ्या देत होतं, जे विद्यापीठ वगैरे, त्यांच्या ते वारंवार हरिनिवेशन जर झालं ना त्यांचं, त्यावेळेस त्यांना का कळलं नाही की हे कॉलेज इतक्या पद्धतीने?
खरं तर या सगळ्या परवानग्या सात वर्षापूर्वी दिलेल्या आहेत आणि ह्या देत असताना त्यावेळेस काही चुकीच्या गोष्टी सुद्धा घडल्या असाव्यात असा एक अंदाज आम्हा सगळ्यांना आता येतोय. आता तिथं आमदार म्हणून त्या बाबतीत मी व्यक्तिगत लक्ष घालेल, कारण का जामखेड तालुक्याचं नाव या कॉलेजच्या वागणुकीमुळे तिथं कुठेतरी खराब झालेलं आहे. ते लोकप्रतिनिधी म्हणून मला कुठेही मान्य नाही. त्यामुळे त्या बाबतीत मी खोलात जाणार आहे. कशी परवानगी मिळाली, त्यानंतर ज्या काही तीन महिन्याला, चार महिन्याला, सहा महिन्याला तर वर्षाला जे काही ऑडिट होत होतं त्या ऑडिटमध्ये सुद्धा हे जे काही कॉलेज आहे ते पास कसं होत होतं याच्याकडे सुद्धा कुठेतरी बघावं लागेल. पण आम्ही आमदार म्हणून जे काही अधिकार आम्हाला मिळालेले आहेत अधिवेशनामध्ये मुद्दे मांडायचे, ते सर्व अधिकार आम्ही हातामध्ये घेऊन या मुलामुलींना तिथे न्याय देऊ.
तुम्ही अं, निवडणुकीच्या काळात म्हणले होते की जामखेडचं स्वच्छ बारामती करणार, पण.
ऑडिट होत होतं त्या ऑडिटमध्ये सुद्धा हे जे काही कॉलेज आहे ते पास कसं होत होतं याच्याकडे सुद्धा कुठेतरी बघावं लागेल. पण आम्ही आमदार म्हणून जे काही अधिकार आम्हाला मिळालेले आहेत अधिवेशनामध्ये मुद्दे मांडायचे, ते सर्व अधिकार आम्ही हातामध्ये घेऊन या मुलामुलींना तिथे न्याय देऊ.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.